तर मंडळी जय महाराष्ट्र. महाराष्ट्र गोट फार्म या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वागत करतो. आज आपल्या सेटमध्ये आलो असता सेटची पहिल्यांदा साफसफाई करून घेतलेली आहे. शेळ्यांना बाहेर सोडलेलं आहे. शेळ्या या ठिकाणी मुक्त अशा बसलेल्या आहेत. आणि आपल्याकडे जी लहान करडं आहेत हे बघू शकता, लहान करडू आहे. या शेळीला 8 दिवस झालेले आहे व्यायला. 8 दिवसांची ही करडं आहेत आणि ही दूध प्यायल्यामुळे त्या ठिकाणी या करडांना या ठिकाणी संडासचा त्रास जो आहे तो झालेला आहे. दूध न पचल्यामुळे त्या ठिकाणी करडांना संडास लागलेली आहे. हे बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीची जी आहे ती संडास करडांना लागलेली आहे. त्यामुळे करडू हे अशक्त होऊ शकते. हे बघा, या कोपऱ्यामध्ये ते थोडं जुलाब असल्यामुळे बसलेलं आहे. असं सगळ्याच करडांना त्या ठिकाणी झालेलं आहे. तर त्यासाठी उपाय काय करायचा आहे हे मी तुम्हाला सांगतो. आता हे जे माझ्या हातामध्ये औषध आहे हे आहे O2 ofloxacin metronidazole oral suspension O2 हे आहे. हे जवळपास याच्यावरती 83 रुपये MRP आहे. हे या ठिकाणी आपण मेडिकलवरनं आणलेलं आहे. तर या औषधाचा रिझल्ट कसा आहे हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. रिझल्ट तसा खूप छान आहे. आता हे जे काही औषध आहे पूर्णपणे पॅक आहे, कालच मी आणलेलं आहे आणि हे आपण आता या लहान करडांना देणार आहोत. तर आपल्याकडे ही सिरीज आहे, ही जी काही इंजेक्शनची सिरीज आहे या सिरीजच्या सहाय्याने आपण करडांना हे O2 जे औषध माझ्या हातामध्ये आहे ते पाजवा. पहिल्यांदा आपण हे जे सिरीज आहे ते सिरीजला काय करायचं, आता हे पाणी आहे, या पाण्यामध्ये थोडंसं सिरीज आपण या ठिकाणी धुवून घेऊया. थोडं पाणी घेतलेलं आहे या पद्धतीनं. आता हे सिरीज जे आहे ते पूर्णपणे साफ झालेली आहे आणि आता करडांना त्या ठिकाणी आपण औषध देण्याचा प्रयत्न करूया. तर पहिल्यांदा काय करायचं आहे, हे जे काही औषध आहे हे पूर्ण जे बॉटल आहे पूर्ण पॅक आहे. या ठिकाणी औषधाला असं हलवून घ्यायचं आहे, त्यामुळे काय होईल, औषध जे आहे ते पूर्णपणे मिक्स होईल. असं चांगलं हलवून घ्यायचं आहे. आणि आता हे तर मोबाईल पकडायला कोणी नसल्यामुळे थोडं ॲडजस्ट करा. हे त्या ठिकाणी मी हे फोडलेलं आहे, हे त्या ठिकाणी मी फोडून घेतलेलं आहे. बघू शकता या पद्धतीचं औषध आहे, जुलाबसाठी पूर्णपणे बेस्ट आहे. तर आता ही जी आपली काही सिरीज आहे, या सिरीज बघू शकता, ही 2 mlची सिरीज आहे. या सिरीजच्या सहाय्याने आपण हे औषध थोडं यामध्ये घेऊया. आता तुम्ही बघू शकता मी जवळजवळ 1 ml औषध जे आहे ते या सिरीजमध्ये भरलेलं आहे. थोडं याचं झाकण लावून घेतो, नाहीतर करडं जे आहे ते याला सांडून टाकतील. तर मित्रांनो, आपण या इंजेक्शनमध्ये या सिरीजमध्ये 1 ml औषध घेतलेलं आहे. आता आपण हे जे जुलाब झालेलं जे करडू आहे हे बघू शकता, या पद्धतीची जी संडास आहे ती कालपासनं करत होतं आपण, त्यामुळे हे औषध आणलेलं आहे. आता या पिल्लाला आपण हे औषध देऊया. तर इथं मोबाईल पकडायला कोणी नाही, त्यामुळे थोडंसं ॲडजस्ट करा. या ठिकाणी मी याला घेतो आहे. या ठिकाणी याला मी घेतलेलं आहे. आणि हे जे सिरीजचं इंजेक्शन आहे, हे जे सिरीजचं इंजेक्शन आहे या पद्धतीनं मी त्याला ह्या ठिकाणी पाजलेलं आहे. तर अशा पद्धतीनं औषध पाजून घ्यायचं आहे. खूप चांगला रिझल्ट या ठिकाणी आहे. धन्यवाद मित्रांनो, नवीन असाल तर सबस्क्राईब करा.